नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. एखाद्या गोष्टीचं वेड लागलं की ती गोष्ट आपण कुठेही कधीही करतो. असंच वृक्ष लावण्याचं वेड एका सैनिकाला लागलं, ज्यानं आपल्या जन्मभूमीपासून ते थेट दिल्लीपर्यंत फक्त आणि फक्त वृक्ष लावण्याचा ध्यास घेतला. बालाजी देडगावचे सुपुत्र मेजर शिवाजी पठाडे यांनी बालाजी फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये महागणपती वडराई प्रोजेक्ट उभा केला. ते इतक्यावरच थांबले नाही, तर ज्या ठिकाणी आपण सैन्य दलात काम करतोय त्या ठिकाणच्या शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन देखील ते वृक्ष लागवड करत आहेत. नुकतीच त्यांनी केंद्रीय विद्यालय नवी दिल्ली या ठिकाणी नवीन वर्षानिमित्त वृक्षारोपण केलं. बालाजी फाउंडेशन देडगावचे संस्थापक मेजर शिवाजी पठाडे, केंद्रीय विद्यालयाचे नवी दिल्लीचे प्राचार्य नुकुल चौधरी, शिक्षक अभय दुबे, शिक्षक नवीन शर्मा, शिक्षक मकरंद डमाळे, शिक्षक राघव चड्डा, शिपाई अविनाश भारती, शिपाई विजय सिंग आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. नवीन वर्षाच्या निमित्तानं असं आगळं वेगळं पर्यावरणाला पूरक असं कार्य केल्यामुळे मेजर शिवाजी पठाडे यांची सर्वत्र चर्चा केली जाते. आपल्या गावापासून ते थेट दिल्लीपर्यंत फक्त आणि फक्त वृक्ष लावणं आणि वृक्ष जगवणं, पुढच्या पिढीला चांगलं पर्यावरण देणं हाच ध्यास घेतलेले मेजर शिवाजी पठाडे यांच्या कार्याला सलाम. Bureau report, News Mall 18, New Delhi.